सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या थकीत ऊस बिलाच्या निषेधार्थ रयत क्रांती संघटनेच्या वतीने कुमठे येथील कारखाना गेटवर निदर्शने करण्यात आली. येत्या आठ दिवसात थकीत ऊस बिल शेतकरी सभासदांच्या नावावर जमा करावे, अन्यथा चेअरमनची गाडी फोडण्याचा इशारा देण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील साखर कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये प्रतिटन ऊस बिल दिले असताना सोलापुरातील सिद्धेश्वर साखर कारखाना पंधराशे रुपये बिल देत असून तेही मागील सहा महिन्यांपासून थकीत आहे. थकीत बिलाची रक्कम येणाऱ्या आठ दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, अन्यथा कारखान्याच्या चेअरमनची गाडी फोडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला.
मध्ये ह्या संबंधित कारखाना ज्या ज्या कारखानदारांनी बिले थकवलेत अशा कारखानदारांनी आठ ते दहा दिवसात जर बिले शेतकऱ्या खात्यावर नाही जमा केले तर रयत क्रांती संघटना एका सुद्धा चेअरमनला किंवा संचालक मंडळाला बाहेर फिरू देणार नाही. होणाऱ्या नुकसानीस स्वतः संचालक मंडळ राहील, हे राज्य सरकार राहील, पोलीस डिपार्टमेंट राहील.
रयत क्रांतीमध्ये
आम्ही जर सत्तेत असेल तर आमच्या समोर पहिल्यांदा शेतकरी आहे आणि परत राजकारण, पुन्हा सत्ता असेल.
साखर संचालक लक्ष देत नाहीत का? आर आर सीची कारवाई वगैरे काय?
हे सगळे प्रशासन जर चांगलं असतं तर ह्या कारखानदारांनी मस्ती केली नसती. हे आपल्या सोलापूरला सहसंचालक कार्यालय आहे, परंतु सगळे हे मिलीभगत आहे, सगळे मिळून मिळून चोर आहेत. हे प्रशासन सुद्धा ह्या कारखानदाराला पाठीशी घालतात. सगळे हे जे अधिकारी आहेत हे सगळे भ्रष्टाचारी आहेत, याचा हात बर भ्रष्टाचार बरोबरलेले आहेत. हे सगळे कारखानदार कारखानदार पाठीशी घालतात. आम्ही यांचं कार्यालय एक दिवशी पेटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
तुम्ही आता काय इशारा दिला की?
आम्ही आता सिद्धेश्वर कारखाना चेअरमनला सांगितलंय की मागल्या दोन वर्षाची थकलेली बाकी नऊ दहा दहा अकरा आणि अकरा बारा ह्या साली अकरा कोटी रुपयांनी ठेवी घेतलेले आहेत. त्याला सहा टक्के व्याजाने पैसे तुम्ही सांगितलं होतं, पण ते ठेवी गेले. त्या आमच्या ऊसाचं बिल दिलं नाही. गेल्या तीन वर दोन तीन वर्षाचं पंचवीस पस्तीस कोटी रुपये, पंचावन्न कोटी रुपये आणि आता चालू हंगामचं जवळजवळ पंचवीस ते सव्वीस कोटी रुपये एवढं बाकी आहे. या चेअरमनने जर नाही दिलं आठव्या दिवशी दीपक भोसले पहिल्यांदाची गाडी पोलिसावर राहणार नाही.